आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. मिरज येथे भगवा सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मिरज तालुका विधानसभा क्षेत्र अध्यक्ष तानाजी सातपुते यांच्या कार्यालयातून भगवा सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून हा कार्यक्रम मिरज तालुक्यातील 65 गाव सभासद नोंदणी करून घेणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मिरज तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये जाऊन जनजागृती करून लोकांना शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम करणार असल्याची माहिती मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते यांनी सांगितले आहे. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज शिवसेनेचे नेत्यांचे प्रमुख उपस्थितीत आज सभासद नोंदणी प्रचार रथाचा कार्यक्रम संपन्न करण्यात आला आहे. प्रचार रथाचे उद्घाटन संपर्क प्रमुख विकास कोलटकर, ज्ञानेश्वर कवाळे, चंद्रकांत मंगुरे, संजय काटे, विशाल राजपूत, समीर देशपांडे, किरण कांबळे, महादेव हुलवान, दिलीप नाईक, कुबेरसिंग राजपूत, RR Patil, Baban Gaikwad, शिवसेनेचे माजी आजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरजवरून आमचे सहकारी प्रतिनिधी परशुराम बनसोडे.
आज आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला आदेशाप्रमाणे आम्ही सगळे विधानसभा संपर्कप्रमुख आपापल्या विधानसभेमध्ये आहेत. आज मी मिरज विधानसभेमध्ये आलेलो आहे. 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्टपर्यंत जो भगवा सप्ताह कार्यक्रम आम्ही राबवत आहे, त्याच्यामध्ये प्रामुख्याने शिवसैनिकांची नोंदणी केली जाणार आहे आणि ती नोंदणी आपण घराघरापर्यंत पोहोचवणार आहोत. त्या पद्धतीने आपण हे फॉर्म आणलेले आहे. हे फॉर्म आपण प्रत्येक शिवसैनिकांचे आणि सभासदांचे भरून घेणार आहोत. आज सातपुते यांनी इथे हा कार्यक्रम राबवलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जाणार आहे. आमचे शहर प्रमुख आहेत वेंगुर्लेजी आणि आमचे जुने माजी जिल्हा प्रमुख आलेले आहेत. आम्ही सगळे मिळून आम्ही पक्षाचं आज नोंदणी म्हणजे जास्तीत जास्त सभासद करून भविष्यात जे काही आमच्या पक्षाचे कार्यक्रम आहेत, विविध कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.